नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आज ना मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे पूर्ण ऑल ओव्हर कलेक्शन, कारण की भरपूर कस्टमर व्ह्युअर जेव्हा कॉल करतात तेव्हा एकच प्रश्न विचारतात की यशोभूमी टेक्सटाईल मध्ये आमच्यासाठी काय काय व्हरायटीज, कुठले कुठले कॉन्सेप्ट अवेलेबल आहे, कुठल्या प्राइस रेंजमध्ये. तर म्हणजे इन शॉर्टमध्ये ही सर्व माहिती देणार आहे की यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुम्हाला कुठल्या पद्धतीचे कलेक्शन इथे अवेलेबल होत असतात. तर म्हणजे पहिले आपण सुरुवात करूया लूज पॅकिंग पासून. तर तुम्ही पाहू शकता प्रिंटेड मध्ये आपण म्हणतो ना की लो प्राइसची व्हरायटी, की स्टार्टिंग रेंज असणार आहे याच्यात वन झिरो एट पासून टू फोर्टी टू फिफ्टी पर्यंत, म्हणजे की दोनशे चाळीस ते अडीचशे रुपयापर्यंत. आता याच्यात तुम्हाला फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला याच्यात मिळणार आहे मार्बल शिफोन, शिफोन आहे, धानी आहे, वेटलेस आहे, टर्की सिल्क आहे, डोला सिल्क आहे, या पद्धतीचे फॅब्रिक्स. आणि गोष्ट करूया सेटची, तर मंडळी तुम्हाला सेट असणार आहे मिनिमम आठ पीसचा किंवा सहा पीसचा आणि मॅक्सिमम असणार आहे बारा पीसचा. त्याहून खाली पीसचा सेट नसणार आहे, कमी पीसचा सेट नसणार आहे किंवा याहून जास्तही नसणार आहे. तर या पद्धतीने जर तुम्हाला पर्चेसिंग करायची आहे किंवा तुमच्या एरियामध्ये लो व्हरायटीजची जी लो रेंजची व्हरायटी ती चालत असेल तर तुम्ही ह्या सर्व कलेक्शन्सची पी डी एफ फोटोज किंवा लिंक तुमच्या मोबाईलवर मागवू शकता. मग नेक्स्ट कलेक्शन असणार आहे मंडळी प्रीमियम व्हरायटी किंवा कॅटलॉग व्हरायटीजमध्ये. तर याच्यात सुद्धा तुम्हाला भरपूर फॅब्रिक ऑप्शन्स वगैरे अवेलेबल होतात, कलर चार्ट ऑप्शन अवेलेबल होतात. गोष्ट करूया फॅब्रिक ऑप्शनची, तर मंडळी तुम्हाला याच्यात जॉर्जेट आहे, शिफोन आहे, वेटलेस आहे, धानी आहे किंवा मग तुम्हाला याच्यात विचित्रा सिल्क आहे, या पद्धतीचे फॅब्रिक जे आहेत ना ते अवेलेबल होतात. गोष्ट करूया रेंजची, तर तुम्हाला एकशे ऐंशी रुपयापासून चारशे सहाशे रुपयापर्यंतची व्हरायटीज याच्यात अवेलेबल होणार आहे. मग त्याच्यात मिनिमम सेट असणार आहे चार पीसचा, मॅक्सिमम असणार आहे आठ पीसचा. Colour chart option light, dark, dusty, pastel प्रत्येक टाईपचे मिळून जातील. मग नेक्स्ट व्हरायटी असणार आहे मंडळी सेमी, आपण म्हणतो ना सेमी वर्कची, तर तुम्ही पाहू शकता सेमी वर्कमध्ये सुद्धा तुम्हाला इकडे भरपूर फॅब्रिक ऑप्शन्स अवेलेबल होतात, जसं की विचित्रा सिल्क आहे, जॉर्जेट आहे, जिमीचू आहे किंवा मग या पद्धतीने ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे, इम्पोर्टेड फॅब्रिक आहे, लायक्रा फॅब्रिक आहे किंवा नेटवर सुद्धा तुम्हाला सेमी वर्कच्या फॅन्सी साडीज इकडनं अवेलेबल होणार आहे. गोल्डन थ्रेड थ्रेड वर्क आहे किंवा मल्टी कलर थ्रेड वर्क आहे किंवा या पद्धतीने सिरोस्की, सिक्वन्स, झरकन वर्क आहे, या पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या वर्कची व्हरायटीज अवेलेबल होणार आहे. गोष्ट करूया या आर्टिकल्समध्ये स्टार्टिंग रेंज, तर मंडळी तुम्हाला अवेलेबल होणार आहे अडीचशे रुपयापासून आठशे नऊशे रुपयापर्यंतची व्हरायटीज. मग गोष्ट करूया नेक्स्ट कलेक्शनची, तर तुम्हाला मिळणार आहे या पद्धतीने सेमी ब्रायडल, ब्रायडल कॉन्सेप्ट किंवा मग फॅन्सी साड्यांचं कलेक्शन, ज्याच्यात तुम्हाला जॉर्जेट किंवा जिमीचू, नेट, शिफोन या पद्धतीने वेगवेगळे फॅब्रिक अवेलेबल होऊन जाणार आहेत. यांच्यात स्टार्टिंग रेंज असणार आहे साडेतीनशे रुपयापासून तुम्हाला साडेतीन हजार पर्यंतची व्हरायटीज अवेलेबल होणार आहे.
किंवा मग आहे कॉटन साडीज. तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला इकडे कॉटनमध्ये पण भरपूर व्हरायटीज अवेलेबल होणार आहे. प्युअर कॉटन आहे किंवा जयपुरी कॉटन आहे, भागलपुरी कॉटन आहे, मुंगा कॉटन आहे किंवा चंदेरी कॉटन आहे, सिल्क कॉटन आहे. या पद्धतीचे वेगवेगळे कॉटन तुम्हाला अवेलेबल होतील, ज्याच्यात तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क आहे, बॉर्डरलेस आहे, विदाऊट बॉर्डरलेस आहे किंवा मग डेली वेअरच्या प्रिंटेड सिम्पल सोबर कॉटनमध्ये जर साड्या पाहिजे असतील त्याही तुम्हाला मिळणार आहेत. स्टार्टिंग रेंज असणार आहे एकशे वीस रुपयापासून तुम्हाला एंड रेंज मिळणार आहे मंडळी इथे आठशे रुपयापर्यंत. मग आपल्याकडे तुम्हाला मिळणार आहे सिल्क कॉन्सेप्ट म्हणजे की जेकार्ड अकॉर्डिंग, ज्याच्यात तुम्हाला वेगवेगळे फॅब्रिक ऑप्शन्स मिळणार आहेत, जसं की डायट सिल्क आहे, बलाटन सिल्क आहे, ऑर्गेन्झा आहे. या पद्धतीचे वेगवेगळे तुम्हाला फॅब्रिक ऑप्शन्स अवेलेबल होतील. स्टार्टिंग रेंज असणार आहे जेकार्डमध्ये अडीचशे रुपयापासून एंडिंग रेंज असणार आहे साडेतीन हजार चार हजार पर्यंत, ज्याचे तुम्हाला प्युअर बनारसी सिल्क आहे, पट्टू साडी आहे किंवा मग पैठणी साड्यांचं कलेक्शन पाहिजे असेल तेही अवेलेबल आहे. तर मंडळी इतकंच नाही तर तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असते की आमच्यासोबत भरपूर कस्टमर जुळत आहेत यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकच्या मार्फत, जिथे आमचे रील्स येत आहेत. पेज तुम्ही फॉलो करा, आमचं इंस्टाग्रामवर फेसबुकवर पेज आहे, तुम्ही तिकडे यशोभूमी टेक्सटाईल म्हणून सर्च करणार तर तुम्हाला आमचे रील्स डेली पाहायला मिळणार आहे, जिकडे तुम्हाला अपडेट मिळणार आहे. मग तुम्ही पाहू शकतात या पद्धतीचे प्रिंटेड कॉन्सेप्टचे तुम्ही भरपूर पार्सल इकडनं डिस्पॅच होताना पाहिलेत, जे मी ऑलरेडी तुम्हाला व्हिडिओजमध्ये दाखवलेले आहेत. पण तुम्ही पाहू शकतात आज ही व्हरायटी जी पॅक होते, जे पार्सलसाठी डिस्पॅच होत आहे ते आहे ऑर्गेन्झामध्ये जेकार्ड बरोबर. आणि तुम्ही पाहू शकता ज्याच्यात पूर्ण सिरोस्की डायमंडचं वर्क सुद्धा केलेलं आहे. आमच्या पार्टीचा हा एक माल आहे, ऑर्डर आहे जो इकडनं पॅकिंग होऊन गेलेला आहे आणि आता हा डिस्पॅचिंगसाठी रेडी पोझिशनमध्ये मंडळी. आणि तुम्ही क्वांटिटी इकडे पाहू शकता कुठल्या क्वांटिटीमध्ये त्यांनी माल जो आहे तो ऑर्डर केलाय. इतकंच नाही तर तुम्ही पाहू शकता सिमर फॅब्रिक सुद्धा मी तुम्हाला भरपूरदा व्हिडिओजमध्ये दाखवलंय. तर शिमर फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला इकडनं व्हरायटीज मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता हा पण एक पार्टीचा माल आहे जो आता पॅकेजिंग होऊन डिस्पॅचिंग होणार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला बल्क वाईज ऑर्डर द्यायची असेल किंवा मग छोटीशी अमाऊंट सोबत जर तुम्हाला जुळायचे, फर्स्ट टाइम बिझनेस करत आहात, पहिल्यांदा आमच्यासोबत जुळत आहात, ट्रस्ट बसवण्यासाठी लहान अशी इन्व्हेस्टमेंट आमच्यासोबत जुळून इन्व्हेस्ट करू इच्छिता तर पंधरा ते वीस हजारच्या अमाऊंट सोबत सुद्धा तुम्ही इझिली जुळू शकतात. ज्याच्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा, इन्क्वायरी करा किंवा मग पॉसिबल असेल तर यशोभूमी टेक्सटाईल एकदा नक्की व्हिजिट करा, ज्याच्यासाठी ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहे.